ठाणे महानगरपालिकेच्या नौपाडा प्रभाग समितीच्या वतीने उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज ठाणे शहरात विविध ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आली होती. देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हर घर तिरंगा, घर घर तिरंगा असा नारा दिल्यानंतर सर्वच भागामध्ये नागरिकांकडून आपापल्या घरांवरती तिरंगा फडकवण्यात येत आहे. त्याचबरोबर राज्य सरकार व महानगरपालिका यांच्या माध्यमातून देखील हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत नागरिकांच्या घरोघरी जाऊन तिरंगा देणे व तिरंग्याचे महत्त्व पटवून सांगणे असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. याच अनुषंगाने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला ठाणे महानगरपालिका नौपाडा प्रभाग समितीच्या वतीने आज ठाणे शहरातील जांभळी नाका मार्केट, तलावपाळी स्टेशन आदी परिसरातून भव्य अशी तिरंगा रॅली काढण्यात आली होती. या तिरंगा रॅलीमध्ये विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे कर्मचारी आदी उपस्थित होते. ही तिरंगा रॅली उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सहाय्यक आयुक्त सोपान भाईक यांच्या नियोजनाने पार पडली.
ठाणे महानगरपालिकेमार्फत हा मोठ्या प्रमाणात आपण रॅली आयोजित केलेली आहे. 15 ऑगस्टचं औचित्य साधून त्या अनुषंगाने ही मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या आठवड्यामध्ये घर घर तिरंगा हा कार्यक्रम आहे, त्याचबरोबर आपण रॅलीही करतोय. यामध्ये प्रभाग समिती अंतर्गत सर्व अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर स्वयंसेवक या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात मार्केट एरिया, रेल्वे स्टेशन परिसर, त्या जांभळी नाका, तलावपाळी अशा सगळ्या परिसरामध्ये आम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोठ्या प्रमाणात रॅली आपण आयोजित केलेली आहे.